श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सर्ववेदान्तसिद्धान्तगोचरं तमगोचरं गोविंदं परमानंदं सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहम्. आचार्यांच्या विवेकचूडामणी ग्रंथाचं आपण चिंतन करतोय. या ग्रंथाचं चिंतन करत असताना शिष्य आता आपला अनुभव प्रकट करतोय आणि शिष्य जो आपला अनुभव प्रकट करतोय त्याचा विचार आपण पाहतोय. तो विचार पुढे नेण्यापूर्वी चारशे पाच ते चारशे सात, पाचशे पाच ते पाचशे सात या श्लोकांचं एकत्र पठण करूया. छायाया स्पृष्टमुष्णं वा शीतं वा सुष्ठु दुष्ठु वा न स्पृशत्येव यत्किंचित् पुरुषं तद्विलक्षणं. न साक्षिणं साक्ष्यधर्मा स्पृशन्ति न साक्षिणं साक्षधर्मा संस्पृशन्ति विलक्षणम् अविकारमुदासीनं गृहधर्माः प्रदीपवत् रवेर्यथा कर्मणि साक्षिभावो वह्नेर्यथा वायसि दाहकत्वं रज्जोर्यथारोपितवस्तुसङ्गस्तथैव कूटस्थचिदात्मनो मे. आत्म्याच्या असंगत्वाचा विचार करत असताना तीन दृष्टांत सांगितले आणि त्या तीन दृष्टांताद्वारे आत्म्याचं असंगत्व सांगितलं. या श्लोकामध्ये तीन असंगत्वाची उदाहरणं देताना म्हणालेत, रवे हे यथा, जसा सूर्य साक्षी भावाने सर्व कर्मांकडे पाहतो, सर्व कर्मांचा तो साक्षी असतो, अथवा त्या लोखंडाच्या ठिकाणी असणारं दाहकत्व हे त्या अग्नीचं असतं, लोखंडाचं नसतं. आणि एखाद्या दोरीवरती किंवा दोरीवरती आरोपित वस्तूचा आणि दोरीचा कोणताही संग नसतो, त्याचप्रमाणे माझ्या कूटस्थ चिदात्म्याचं असंगत्व आहे. माझ्या कूटस्थ चिदात्म्याचं असंगत्व आहे हे म्हणत असताना मी असंग आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. सिद्धांताच्या दृष्टीने विचार करत असताना मी असंग आहे, माझ्या ठिकाणी सर्व उपाधी अध्यारोपित आहेत, त्या माझ्या ठिकाणी अध्यस्त झालेल्या आहेत, म्हणजे मी अध्यस्त आहे त्या अध्यारोपित झालेल्या आहेत. हे सगळं म्हणत असताना, हे सगळं मान्य करत असताना, सिद्धांताच्या शब्दामध्ये त्याचा विचार करत असताना जरी मी अधिष्ठान आहे, त्या आरोपित आहेत, हा सगळा विचार झाला तरी देखील व्यवहारामध्ये विचार करत असताना त्यांपासून प्राप्त होणारे सुखदुःखाचे अनुभव तीव्र असतात, मला ते जाणवतात. याचं कारण असं आहे, त्या ज्या वस्तूंपासून ते अनुभव प्राप्त झाले त्याच्या ठिकाणी माझी ममता आहे आणि अहंता माझ्या ठिकाणी जागृत आहे. म्हणून जोपर्यंत येणाऱ्या अनुभवांचे स्रोत, जी कारण, त्यांच्या ठिकाणी माझी ममता आहे. सुखात्मक दुःखात्मक जे काही अनुभव येतात ते कोणत्या ना कोणत्या वस्तूच्या किंवा एखाद्या पदार्थाच्या सापेक्ष असतात. उदाहरणार्थ एखादी वस्तू चांगली प्राप्त झाली, मला सुख आहे, नाही झाली दुःख आहे. अनुकूल असेल तर सुख आहे, प्रतिकूल असेल तर दुःख आहे. परंतु ते अनुकूलत्व आणि प्रतिकूलत्व त्या ठिकाणी असणाऱ्या ममतेमुळे आहे, अध्यासामुळे. आणि जोपर्यंत तो अध्यास दूर होत नाही, त्यासाठी ते प्रखर प्रखर वैराग्य अंतःकरणात निर्माण होत नाही, तोपर्यंत हे वाचिकच राहतं. मी अध्यस्थ आहे, मी अध्यस्थ आहे, मी अधिष्ठान आहे आणि सर्व पदार्थ माझ्या ठिकाणी अध्यारोपित झाले आहेत इत्यादी सगळा जो विचार आहे तो तसाच राहतो. म्हणून ते असंगत्व हे अंतःकरणातून स्फुरलं पाहिजे.
ते अनुभवातून प्रकट झालं पाहिजे. आणि तसंच तो अनुभवातनं शिष्य प्रकट करताना म्हणतोय त्या प्रकारे मी असंग आहे. आता पुढे तो म्हणतोय पाचशे आठ श्लोक, कर्तापि वा कारयितापि नाहं भोक्तापि वा भोजयितापि नाहं द्रष्टापि वा दर्शयितापि नाहं सोहं स्वयं ज्योतिरनिदृ अनिदृशात्मा. म्हणतोय अहं कर्ता न कारयिता अपि वा, मी करता नाही की कारयिता नाही, मी करणारा नाही की करवणारा नाही. नाहम भोक्ता भोजयितापि नाहम, मी भोगता नाही की भोग देणारा नाही किंवा भोग करा करवणारा नाही. द्रष्टापि वा दर्शयितापि नाहम, मी पाहणारा नाही किंवा दाखवणारा नाही. द्रष्टा म्हणजे पाहणारा आणि दर्शयिता दाखवणारा, मी पाहणारा नाही की दाखवणारा नाही. पाहणारा नाही असं थोडं विचित्र वाटतं ऐकायला, दाखवणारा नाही. पुढे सहा अहम स्वयं ज्योतिः अनिदृगात्मा, तोच स्वयंज्योती सर्व धर्मांनी रहित असणारा अनिदृक अनिदृश असा नाही जो असा आहे तो आत्मा मी आहे. न ईदृशम अनिदृशम, मागे एका श्लोकात विचार केला होता, विस्ताराच्या वेळेला पाहूया पुन्हा अर्थ. शिष्य सुरुवात करताना म्हणतोय मी ना करता आहे ना कारयित आहे, मी करणारा नाही की करवणारा नाही, मी भोग घेणारा की नाही की देणारा नाही, मी पाहणारा नाही की दाखवणारा नाही, मी सर्व धर्मांनी रहित असणारा स्वयंप्रकाश अनिदृग अशा स्वरूपाचा आत्मा आहे. कर्ता कर्म हे सगळं त्रिपुटीमध्ये. नाहम करता कारयिता, करता नाही की मी कारयिता नाही. त्या मन्युसुक्त म्हणून येतं, मन्युसुक्त नव्हे, बहुतेक मन्युसुक्तच नाव आहे. तिथे नाहमकार्षित कामोकार्षित ना नाहम करता कारयिता अशा प्रकारचं वर्णन आलं. तिकडे जे वर्णन आलं वर्णन आलं तो विचार थोडा वेगळा आहे.
तिकडे त्या कामाला उद्देशून आहे. अंतःकरणातील इच्छा, इच्छांनी प्रेरित होऊन मी कर्म केलं, मी स्वतःहून कर्म केलं नाही इत्यादी तो विचार आहे, म्हणून त्याला नमस्कार, त्या इच्छा नमस् होऊ नयेत वगैरे तो विचार आहे. महानारायणोपनिषदामध्ये आलंय. इथे म्हणत असताना म्हटलंय की मी करता नाही, कारयिता नाही, कारण कर्ता कर्तृत्व कारयितृत्व हे त्या उपाधीच्या ठिकाणी आहे, माया विशिष्ट माया उपहित चैतन्याच्या ठिकाणी आहे. मी शुद्ध चैतन्य, त्या उपाधीने रहित असणार माझं जे स्वरूप आहे त्या उपाधी रहित माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी कर्तृत्व नाही, भोक्तृत्व नाही, कारयितृत्व नाही, भो भोगयितृत्व नाही, यापैकी काही नाही. कारण या सगळ्यासाठी आवश्यक असणारी जी काही साधन आहे, जे काही उपाधी आहे ती माझ्या ठिकाणी नाही. मग मी कोण आहे? साक्षी चेता केवलो निर्गुणश्च कर्माध्यक्ष सर्वभूताधिवासः साक्षी चेता केवलो निर्गुणश्च, श्वेताश्वतरोपनिषदाने म्हटलं. तो साक्षी चेता चेतन तत्व केवल सजातीय विजातीय स्वगत भेदरहित निर्गुण सर्व गुणांनी रहित असणारा जो आत्मा आहे तोच मी आहे. पण तो कसा म्हणालेत? म्हणालेत अनिदृशः, ईदृक असा, जो असा आहे असं दाखवता येत नाही तो असा, असं ज्याला दाखवता येत नाही अशी एकच वस्तू आहे, ती म्हणजे मी, केवळ मी. आणि केवळ मी हेच त्याचं उत्तर आहे. मग केवळ मी म्हणजे काय आणि मी म्हणजे काय? लहान मुलांना आपण शिकवतो नाव घेऊन, कुठे आहे? मग ती म्हणते मी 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 मी. तीच सवय आपल्याला लागते. मी मी म्हटल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर हा देह, ही मनबुद्धी चित्त अहंकाराची गुंडाळी, गाठोडं सगळं माझ्या डोळ्यासमोर येतं आणि त्याच्या सापेक्षतेने म्हणतो हा मी. म्हणून देह पडल्यानंतर मी मेलो कसं शक्य आहे? नवीन देह प्राप्त होतोय ना. असो, तात्पर्य हे आहे, केवळ मी म्हणजेच शोध घेतला असता आत्मतत्वाचा किंवा तत्त्वं पदार्थयोः शोधितयोः एक भावावगाहिनी हे सांगत असताना ते जे त्वम पद आहे, जो मी आहे, याचा शोध घेतला असता लक्षात येतं देह नाही, मन नाही, उपाध्या नाहीत, काही नाही, पंचकोशांहून विलक्षण असणारं जे माझं तत्व आहे, जे केवळ अहम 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 इति साक्षात साक्षी रूपेण संस्थः, अहम अहम या रूपाने जे प्रकट होत आहे जिथे कोणताही विकार नाही, केवळ अहम हा भाव आहे. कठीण आहे पण आहे. असा जो अहम भाव आहे तो मी आहे. हे कुठनं आलं? न ईदृशम. पेन्सिल कशी आहे? अशी आहे. देह तुम्ही कसे आहात? मी असा आहे. असा आहे हे सगळं सांगत असताना ज्या ज्या वस्तूचं इदंतया इदंतया असं म्हणून वर्णन केलं जातं ती वस्तू माझ्याहून नेहमीच भिन्न असते. ज्या वस्तूचं इदंतया ही असं म्हणून वर्णन केलं जातं ती वस्तू नेहमीच माझ्याहून भिन्न असते. म्हणून आचार्यांनी अध्यास भाषामध्ये भाषा वापरताना अहम इदम मम इदम इति नैसर्गिकोयम लोक व्यवहारः. अध्यासामुळे काय व्यवहार निर्माण होतो, काय लौकिक व्यवहार काय? अहम इदम, हे इदम हे जे काही आहे, ही पंचमहाभूत असतील, हे पंचकोश असतील, हे अंतःकरण चतुष्टय असेल, हे शरीरत्रय असतील, ही सर्व जी काही इदम वस्तू आहे ती मी, आणि मम इदम हे माझं, असा तो व्यवहार अध्यासाने अज्ञानाने झालेला आहे. प्रत्यक्षात त्या इदंचा भाग काढून टाकला तर उरलेला जो अहम आहे तो अहम माझं स्वरूप आहे. म्हणून म्हणाले न ईदृशम, असा जो नाही तो, असा आहे असं ज्याचं वर्णन करता येत नाही तो मी कसा आहे? स्वयंज्योती, मी साक्षी आहे, या सगळ्याहून रहित आहे. या उपाधीचे धर्म माझ्या ठिकाणी नाही. पुढे आता शिष्य म्हणतोय, चलत्युपाधौ प्रतिबिंबलौल्यामौपाधिकं मूढधियो नयन्ति स्वबिंबभूतं रविवद् विनिष्क्रियं कर्तास्मि भोक्तास्मि हतोस्मि हेति. शिष्य म्हणतोय रविवत सूर्याप्रमाणे मूढधियः उपाधौ चलति औपाधिकं प्रतिबिंबलौल्यं विनिष्क्रियं स्वबिंबभूतं. मूढधियः उपाधौ चलति.
जसा मूढबुद्धी मनुष्य किंवा अविवेकी मनुष्य पाण्यामध्ये हलणारं सूर्याचं प्रतिबिंब पाहून उपाधौ मूढधियः चलती चलती चंचल, त्याच्यामध्ये क्रिया दिसून येते. सूर्याचं पाण्यामध्ये पडलेलं प्रतिबिंब जसं पाणी चंचल होतं त्याप्रमाणे त्या सूर्याच्या ठिकाणी क्रिया दिसून येते. त्याचप्रमाणे विनिष्क्रियम स्वबिंबभूतमात्मानं कर्तास्मि भोक्तास्मि हा हतः अस्मि इति नयंती. त्याचप्रमाणे जसं सूर्याच्या ठिकाणी तो चल आहे, त्याच्या ठिकाणी क्रिया आहे अशी असा आरोप केला जातो, त्याचप्रमाणे हे आत्म्याचं पडलेलं उपाधीमध्ये जे प्रतिबिंब आहे ते प्रतिबिंब उपाधीच्या चलनामुळे भासमान वाटतं की त्याच्या ठिकाणी क्रिया आहे आणि ती क्रिया मूळ बिंबाच्या ठिकाणी आरोपित केली जाते, तो आत्मा क्रियावान आहे असं वाटतं. उपाधीच्या ठिकाणी असणारी क्रिया ही त्यामध्ये पडलेल्या प्रतिबिंबावरती आणि त्यातून बिंबावरती आरोपित केली जाते. आणि म्हणूनच हा म्हणतो कर्ता अस्मि भोक्ता अस्मि हतः अस्मि, हा मी कर्ता आहे, हा मी भोक्ता आहे, हा मी मृत्यूस प्राप्त झालेलो आहे, हतः अस्मि. सगळं कशातून झालं? अध्यासातून झालं. सूर्य प्रत्यक्षात अचल आहे. आता हे आकाशातील त्याच्या गतीच्या सापेक्षतेने नाही, ज्या वेळेला त्या क्षणापुरता, आता सूर्याची गती जी आहे संपूर्ण आकाशातनं तिला लागणारा वेळ चोवीस तास आहे, बारा तास, सहा तास, आठ आठ तास, नऊ तास जसा असेल, जिकडे पृथ्वीवरती असाल तिकडनं घ्या. आता त्याचा विचार नाही, त्या आकाशातील तिचं गमन पृथ्वीच्या गमनामुळे आहे हा सगळा आता इथे विचार नाही. त्या काही सेकंदांच्या काही क्षणांच्या काळापुरता मर्यादित विचार केला असता ज्या वेळेला ते अचल असणारं सूर्याचं पडलेलं प्रतिबिंब भासमान दिसतं, प्रत्यक्षात त्याच्या ठिकाणी निर्माण झालेले कंप, प्रतिबिंबाच्या ठिकाणी निर्माण झालेले कंप सूर्याच्या ठिकाणी नाहीत, पण ते बिंब पाहून सूर्य कंप पावतोय असं जर कोणी म्हणालं तर ते जसं चुकीचं, मूर्खपणाचं, हास्यास्पद ठरतं, भ्रांतिजन्य ठरतं, तसंच माझ्या ठिकाणी कर्तृत्व भोक्तृत्व आहे हे आहे, ते सगळं काही उपाधीच्या योगाने आहे, ते माझं स्वरूप नव्हे. हे सांगून आता पुढे शिष्य म्हणतोय, जले वापि स्थले वापि लुठत्वेष जडात्मकः नाहं विलिप्ये तद्धर्मैर्घटधर्मैर्नभो यथा.
जडात्मकः एषः देहः जले वापि स्थले वापि न लुठति. जडात्मक असणारा हा देह जसा जले वापि स्थले वापि, पाण्यामध्ये अथवा स्थल म्हणजे पृथ्वीमध्ये, भूमीवरती कुठेही लिप्त होऊ देत, लुठित होऊ देत. यथा घटधर्मः घटधर्मैः नभः न लिप्यते तथा तद्धर्मैः अहं न विलिप्ये. त्या देहावरती कोणतेही विकार परिणाम होऊन देत, परंतु जसं घटाकाश घटाच्या धर्मांनी लिप्त होत नाही त्याचप्रमाणे मी आत्मा या शरीराच्या स्थूल शरीराच्या धर्मांनी लिप्त होत नाही. अनित्यत्व, विशिष्ट आकृतीने बद्धत्व इत्यादी जे आहेत, इत्यादी ज्या परिच्छिन्नता आहेत त्या देहाच्या आहेत, माझ्या आत्मस्वरूपाच्या नव्हे. पुढे म्हणतोय शिष्य, कर्तृत्व भोक्तृत्व खलत्व मत्तता जडत्व बद्धत्व विमुक्ततादयः बुद्धेर्विकल्पा न तु सन्ति वस्तुतः स्वस्मिन् परे ब्रह्मणि केवले द्वये. कर्तृत्व भोक्तृत्व केवल केवले अद्वये, केवळ अद्वय परब्रह्मरूप आत्म्याच्या ठिकाणी. कर्तृत्व कर्ता आपण कर्तृत्व, भोक्तृत्व दुष्टपणा खलत्व, उन्मत्तता अमत्तता, जडत्व जडता, बद्धत्व बंधन, विमुक्तता मुक्ती इत्यादी बुद्धेः विकल्पाः बुद्धीचे विकल्प आहेत, वस्तुतः न संती, ते वस्तुतः असत नाहीत. याचा विस्तार बराच आहे. कर्तृत्व भोक्तृत्व काय काय सांगितले लक्षात घेऊ, संक्षेपाने पाहू. कर्तृत्व भोक्तृत्व खलत्व जडत्व बद्धत्व मुक्तता इत्यादी सर्व जे काही आहेत कोणाचं आहे?
कोणासाठी येते? आत्म्याचं नाही, उपाधीचं पण नाही. उपाधी उपाधी आहे, ती जड असल्यामुळे त्याच्या ठिकाणी काही बद्धताचा बद्धतेचाही विचार नाही आणि मुक्ततेचाही विचार नाही. उपाधी उपाधीच आहे. मग हे कुठे आलं? जिथे त्यांचा संयोग झालाय तिथे. ह्या सगळ्या चिदाभासाच्या आहेत, ह्या सगळ्या बुद्धीच्या कल्पना आहेत, हे बुद्धीचे विकल्प आहेत. ब्रह्मस्वरूप पुरुषाच्या ठिकाणी हे सर्व विकल्प नाही. आत्ता केवळ उपोद्घात करतो, विस्तार पुढील पाठात पाहू. विचार इथे एवढाच आहे. अवस्थांचा विचार करत असताना पंचदशीच्या सातव्या प्रकरणामध्ये विद्यारण्य मुनींनी सांगितलं त्या सात अवस्था आहेत. अज्ञान, आवरण, विक्षेप, परोक्ष ज्ञान, अपरोक्ष ज्ञान, निरंकुशातृप्ती, परमानंदाची प्राप्ती. अज्ञान, आत्मस्वरूपाचं अज्ञान. दशमो विनष्टः, दहावा पुरुष मेला, त्याची कथा आहे. जात असतात, त्यांना वाटतं नदीच्या पात्रातनं दहा जण ओलांडून गेल्यानंतर त्यांना वाटतं दहावा हरवला, कारण सगळे मोजतात त्यावेळेला सगळेजण नऊ मोजतात, स्वतःला दहावं मोजायचं विसरतात. त्यामुळे दहावा हरवला म्हणून उगाच रडतात. एक मनुष्य येतो, त्यांना मदत करतो, दाखवतो तुम्ही दहावे आहात, समजावून सांगतो, त्यांना कळतं. या सगळ्या दृष्टांताच्या रूपाने पुढे तो उपदेश आलेला आहे. परंतु इथे क्रम देत असताना काय सांगितलं, आधी अज्ञान, अज्ञान आहे, आवरण, विक्षेप, आणि त्याच्या पुढे जे आहे परोक्ष ज्ञान, अपरोक्ष ज्ञान, निरंकुशातृप्ती, परमानंदाची प्राप्ती, या सगळ्या अवस्था कोणाच्या आहेत याच्यावरती तिथे चर्चा केलेली आहे. चिदाभासाच्या आहेत, आत्म्याच्या आहेत, प्रकृतीच्या आहेत, कशाच्या आहेत, कसं समजायचं, त्याचा विस्तार विचार विस्तार आपल्याला करायचा आहे, पण तो पुढील पाठात पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.